कारण मी कुणाकडे जायचो ना की उदाहरणार्थ सरांकडे, सर काय करू, तर मला माहिती होतं उत्तर, हे म्हणायचे दारू नको पिऊ. आता ते तर मलाही माहिती होतं, पण ते जमत नाही आहे. हे हे मी जमत नाही आहे म्हणायचो, समोरचं म्हणतो असं कसं जमत नाही, आम्ही कुठं पितो का, असे काहीतरी ते उत्तर असायचे. आणि मी म्हणायचो यार ह्यांना नाही कळणार प्रॉब्लेम, आणि मी परत दारू प्यायचो. प्रश्नाचं उत्तर परत दारूत, आणि दारूमुळे परत प्रश्न, ॲक्सिडेंट काही नाही त्याचं काही, म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत मी सगळीकडे मोडलेलो, म्हणजे सगळीकडे एक एकदा प्लास्टर झालेले, दो-, हातामध्ये अजून पण लोहचुंबक चिटकतं, ते काहीतरी रॉड आहे आणि आहे असंच काहीतरी. जसं माझं काम, माझे पैसे वाढत गेले, माझी मिळकत वाढत गेली, तशी तशी त्याचं प्रमाण वाढत गेलं. पण पैसे जसे वाढत गेले ना, मला त्याचा असर काही समजून येईना की काही होतंय, ह्याच्या, ह्याची मला सवय लागते, हे सगळं सगळं खूप नंतर माझी दारू वाढत गेली, योगायोगाने माझे आर्थिक भौतिक गोष्टी, अ, जास्त वाढत गेल्या. खूप प्रचंड गरिबी मी माझ्या घरच्यांनी पाहिल्यामुळे त्यांना सुद्धा असं वाटत होतं ठीक आहे हा करतोय आता काय, मी कारण मी बियॉन्ड गेलेलो होतो, मी ऐकण्या बिकण्याच्या खूप पलीकडे गेलो होतो. आई आजी असं काही राहिलं नव्हतं, जे आता मी खूप गोड गोड बोलत होतो थोड्या वेळ आधी, तसं काही नव्हतं तेव्हा. मी सगळ्यांना असं म्हणजे बायोलॉजिकली खरं नाही आहे, होऊ नाही शकत हे मला पण माहिती होतं, पण मी अशा फेजवर चालले गेलो होतो अहंकारामुळं, पैशामुळं, की मला वाटायचं ह्या सगळ्यांना मी जन्म दिलेला आहे, आईला आजीला ह्यांना सगळ्यांना, आणि मी मोठा आहे आणि पैशापुढं माझ्या अहंकारापुढं मी कशालाच काही मोजणं तयार होतो. खूप नंतरच्या स्टेजला जेव्हा मी हरणं सुरू झालो होतो, हारजीत तेव्हा पैशाची लागली होती माझ्या लाईफमध्ये, आणि हरणं सुरू झालं होतं, फिजिकली डॅमेज होणं सुरू झालं होतं, तेव्हा कुठं कुठं जाणीव होणं असं होत होतं. पण ती जाणीव दाबायसाठी मला परत दारू प्यावं लागायची. कारण मी कुणाकडे जायचो ना की उदाहरणार्थ सरांकडे, सर काय करू, तर मला माहिती होतं उत्तर, हे म्हणायचे दारू नको पिऊ. आता ते तर मलाही माहिती होतं, पण ते जमत नाही आहे, हे, हे मी जमत नाही आहे म्हणायचो, समोरचं म्हणतो असं कसं जमत नाही, आम्ही कुठं पितो का, असे काहीतरी ते उत्तर असायचे. आणि मी म्हणायचो यार ह्यांना नाही कळणार प्रॉब्लेम, आणि मी परत दारू प्यायचो. प्रश्नाचं उत्तर परत दारूत, आणि दारूमुळे परत प्रश्न, असंख्य ॲक्सिडेंट, काही नाही त्याचं काही, म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत मी सगळीकडे मोडलेलो, म्हणजे सगळीकडे एक एकदा प्लास्टर झालेले, दो-, हातामध्ये अजून पण लोहचुंबक चिटकतं, ते काहीतरी रॉड आहे आणि आहे असंच काहीतरी विचित्र. मी, अ, चांगला होतो, मी दहावीपर्यंत, अ, शाळेत पहिला यायचो. जे काही बालपण बिकट जरी गेलं तर तो एक आग होती आतून की नाही नाही आपण गरीब आहे ना, ते कारण जाणीव होती, तेवढी गरिबी नाही, माहिती पण होतं की आपला बाप पुण्यात आहे आणि तो श्रीमंत आहे, भरतनाट्य मंदिरमध्ये त्याचं कॅन्टीन आहे, ही हे आतून होतं ना सदाशिव पेठेत भरतनाट्य मंदिरमध्ये बापाचं कॅन्टीन म्हटलं ते आतून असं हे होतं की यार आपण श्रीमंत, पण ठीक आहे आपल्या वडिलाचे दोन परिवार असल्यामुळे आपण औरंगाबादला आहे, हरकत नाही, पण आतून होतं. ते म्हणतात ना शेवटी डेफिनेटली <laughs> ब्रीड भारी होतं ना, त्यामुळं आ-, आतून हे होतं की आपण आहे गरीब आहे, पैसे कमवून दाखवू, पैसे कमवायसाठी शिकायचं गरज आहे, शिकायची पण ताण होती, पण ते कळलं दहावीनंतर शिक्षणापेक्षा आपल्याला पैसेच आधी छापावं लागेल. आणि त्या नादात कधी दारू आली, माझी चूक आहे, दारू मला कुणी पाजली नाही सर.
मला सांगा काय काय डेंजरस आहे?
मनात रुजलेला हा अहंकार किंवा व्यसनाधीनता?
नाही, अहंकार, व्यसनाधीनता हे त्याचा मुलामा आहे. माझा अहंकारच. मला आहे ना ते सगळा रोष होता, लहानपणापासूनचा रोष होता माझ्या डोक्यात. इसने ये किया उसने. मी आत्ता जेवढा सहजतेने बोललो ना तेवढा सहज नाही आहे मी. मला अजूनही ते डोक्यात आहे. म्हणजे एक्क्याण्णव साली, नव्वद एक्क्याण्णव साली घडलेली घटना, त्यात फक्त चिल्लर राहिली होती देवीच्या समोरची जी ठेवतो लक्ष्मीपूजनाला, बाकी सगळं जळलं होतं घरातलं सगळं. म्हणजे अंगावरचे कपडे अंगाला आग नाही लागली म्हणून राहतं ते. मला अजून किती कॉईन होते ते पण ध्यानात आहे. मी असंच खुनशी माणूस आहे. ह्याला लेप भेटला पैशाचा, त्याला लेप भेटला अहंकाराचा, पैसे आले चार. भौतिक जगातले जे लोक आहे जे पैशाला मोठा म्हणतात त्यांनी मला मोठं केलं आणि मग मी सगळं खाली बघायला लागलो. पण वेळेने मला दाखवलं आणि मग ते भेटतं ना प्रत्येकाला. जसं सर
पण मग ही ही जी विपन्नता विपन्नावस्था तुमच्यावर आली, त्या काळात तुम्ही तुमच्या विपन्नावस्थेला कोणाला जबाबदार धरलं?
ना, मी दारू पित असताना तर मी सोडून सगळ्याला जबाबदार धरलं, माझ्या आईला, बापाला, सगळ्याला. दारू पित असताना मी सगळ्यांना जबाबदार धरलं. माझ्याकडे मी बोटच नाही करतो माझं सगळं, कारण मला आतून माहीत होतं कांड तर आपणच कर रे, पण मला ते सही करायची नव्हती खाली, कारण मला वाटायचं की मी जर ॲग्री झालो की मग खलास, मग हे सगळे माझे माझे बाप बनून जातील.
मग अहंकार तुटून पडेल. तो तो जो अहंकार होता तो तुटून पडला असता.
अहंकार आज मी परत तोच शब्द म्हणेल सर की अहंकार मी आज म्हणतोय का तर मी एक्सेप्ट केलाय. मला तेव्हा तो अहंकार वाटायचाच नाही, तेव्हा ती माझी अचिव्हमेंट वाटायची, माझं आहे ते.
वा, क्या बात है.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.